नमस्कार माझ्या प्रिय मित्रमैत्रिणींनो, पंढरपूर तालुक्यातील चिंचणी हे गाव सध्या पर्यटन केंद्र म्हणून विकसित होत असलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. गेल्या 2 वर्षांपासून 65 महिला या ठिकाणी हुरडा मेजवानीसाठी प्रयत्न करताना दिसून येत आहेत. हुरड्याच्या माध्यमातून लाखो रुपयांची त्या कमाई देखील करतायत, परंतु या व्यवसायापर्यंत पोहोचताना त्यांना मोठा संघर्ष करावा लागला आहे. पैशांचं व्यवस्थापन करताना मंगळसूत्रासह सोन्याचे दागिने गहाण ठेवून ह्या महिलांनी सुरुवात केली, परंतु हजारोंच्या संख्येनं रोज येणारे पर्यटक सध्या त्यांचा उत्साह वाढवत आहेत. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, खूप छान पद्धतीनं हुरडा जो आहे तो त्या बनवून ग्राहकांना देताना आपल्याला दिसून येतील. या हुरडा मेजवानीच्या पाठीमागे असलेली जी संघर्षगाथा आहे ती आज आपण या ठिकाणी काम करणाऱ्या सविता सावंत यांच्याकडून जाणून घेणार आहोत. आपल्या प्रतिनिधींनी त्यांच्याशी केलेली ही खास बातचीत.
आमची 65 महिलांची संस्था आहे, वरदायिनी महिला बहुउद्देशीय सामाजिक संस्था चिंचणी. आमची 65 महिलांची संस्था, त्या संस्थेमध्ये महिलांना रोजगार मिळाला जातो. प्रत्येक महिलांचे ATM काढलेले आहेत. घरातली एक व्यक्ती ह्या संस्थेमध्ये कामाला आहे. आणि महिलांना व्यवहार कळला. कृषी पर्यटन केंद्र स्थापन करताना बारीक सारीक गोष्टीचा विचार करून आणि आपला कसा फायदा होईल आणि आपलं गाव कसं नावारूपास येईल ह्याचा ह्या संस्थेच्या मार्फत आपण बघताय. हुरडा पार्टी केली जाते, गेट टुगेदर, बर्थडे.
हुरडा सुरू करण्यापूर्वी तुम्हाला काय अडचण आली होती मग आर्थिक, तर ते मग कशी सोडवली, काय केलं त्यासाठी?
हुरडा चालू करायचा हे नियोजन केल्यानंतर त्यासाठी भांडवल तर लागतंच. मग भांडवल उभं करायचं तर काय करायचं? मग सगळ्या महिला एकत्र येऊन त्यांनी एक मीटिंग घेतली आणि विचार केला की आपण हुरडा पार्टी चालू करायची. मग ती कशी करायची, तर सगळ्या महिलांनी विचार करून निर्णय घेतला की आपण दागिने गहाण ठेवूया आणि प्रत्येक महिलेने मंगळसूत्र सुद्धा सर गहाण ठेवलंय आणि हुरडा पार्टीचं नियोजन केलंय. हुरडा पार्टीचं नियोजन करत असताना त्या महिलांची आम्ही आमची यात्रा असते महाशिवरात्रीला, त्यावेळेस त्यांचे दागिने आम्ही परत करणार अशा हेतूनं, पण आम्हाला वरदायिनी मातेचा आशीर्वाद असल्यामुळं आम्ही त्याच्यामध्ये सुद्धा सक्सेस झालो आणि त्या महिलांचे दागिने आम्ही त्या यात्रेच्या टायमिंगपर्यंत आम्ही त्यांना ते परत केले. आणि राहिलेला जो पैसा आहे तो प्रत्येक काहीतरी वस्तू आपल्या तिथं असावी, मग पिठाची गिरणी म्हणू नका किंवा म्हणजे जे काय मुलांसाठी खेळणी वगैरे, त्याच्यासाठी आम्ही त्याचा उपयोग केला. राहिलेलं भांडवल पुढच्या वर्षी त्याचा उपयोग झाला आणि अशा तऱ्हेने गेल्या वर्षीपासून याही वर्षी आम्हाला चांगलं हुरड्याचा प्रतिसाद चांगला आम्हाला मिळाला.
किती उलाढाल होत असेल?
तसं अंदाजे आपण सांगू शकत नाही, पण भांडवल म्हणजे उलाढाल चांगल्या प्रकारे झाली.